अंबाजोगाई हे महाराष्ट्रातील, विशेषतः मराठवाड्यातील अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. या शहराला ऐतिहासिक, पौराणिक असा खूप मोठा वारसा आहे. परंतु एकेकाळी लहानसं खेडं असलेलं हे शहर त्यावेळेला त्याला पौराणिक नावानुसार अंबानगरी असे संबोधले जात असे आणि जयवंत राजाचं राज्य तेथे असल्यामुळे त्याला जयवंतीनगरी असेही नाव दिले गेले होते. निजामाचा अंमल त्या भागात आणि आजूबाजूच्या परिसरात असल्यामुळे त्या गावाला मोमीनाबाद असेही संबोधले जात असे. अशी वेगवेगळी परंपरा आणि नावे असलेल्या ह्या गावाला 1962मध्ये यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील कॉंग्रेस सरकारने त्याला अंबाजोगाई हे नामनिधान दिले. अवतारित पार्वतीच्या तथा अंबाबाईच्या माहेरपणामुळे म्हणजे जोगाई ह्या सगळ्या एकंदर दृष्टीने पौराणिकदृष्ट्यासुद्धा ह्या गावाला अंबाजोगाई अशा नावाचा एक मतीत अर्थ असलेला भाग प्राप्त झालेला आहे. आणि म्हणूनही अंबाजोगाई म्हणजेच पार्वतीचं माहेरस्थान असलेले हे पवित्र ठिकाण आहे. म्हणून महाराष्ट्रातील अनेक घराण्यामध्ये अंबाजोगाई येथील देवी ही त्यांची मुख्य कुलदेवता म्हणून मानली जाते. त्या कुलदेवतेच्या यथाविधी विविध पूजा करण्यासाठी आणि दर्शनासाठी अनेक कुटुंबे, भाविक भक्त दरवर्षी येथे येत असतात आणि नवरात्राच्या काळामध्ये येथे खूप मोठा उत्सव भरत असतो. भाषा तज्ज्ञांच्या मते मराठी भाषेचे अंबाजोगाई हे उगमस्थान आहे. त्यामुळे सुद्धा अंबाजोगाईला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आद्यकवी मुकुंदराज यांनी त्यांचा सुप्रसिद्ध विवेकसिंधू हा ग्रंथ याच ठिकाणी लिहिला. त्यामुळेही या गावाला, शहराला एक प्रकारे ऐतिहासिक, भाषिक आणि सांस्कृतिक असे महत्त्व आहे.
सुप्रसिद्ध अशा ऐतिहासिक हैद्राबाद मुक्तीसंग्रामाची सुरुवात स्वामी रामानंद तीर्थ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अंबाजोगाई ह्या गावातूनच केली. त्यामुळे अंबाजोगाई ह्या गावाला ऐतिहासिक असे महत्त्व आहे. त्याचबरोबर भाषिक विद्यापीठ येथे व्हावे यासाठी अनेक तज्ज्ञांनी एक अहवाल तयार केला आणि तो अहवाल त्यावेळचे कुलपती डॉक्टर नागनाथ कोतापल्ले यांच्याकडे सादर केला. अशा तऱ्हेनं एक प्रकारचं ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि भाषिक महत्त्व असलेलं अंबाजोगाई हे गाव आणि सद्यस्थितीत असलेले शहर आहे. अंबाजोगाई हे ऐतिहासिक, पौराणिक आणि शैक्षणिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. येथे योगेश्वरीचे सुप्रसिद्ध असे मंदिर आहे. योगेश्वरीच्या दर्शनासाठी दरवर्षी हजारो कोकणस्थ ब्राह्मण, त्याचप्रमाणे इतर भाविक भक्त मोठ्या संख्येने येथे येत असतात. त्याचप्रमाणे मुकुंदराज स्वामी आणि दासोपंत यांचीही मंदिरे आणि समाध्या ह्या ठिकाणी आहेत. त्यामुळे ह्या शहराला एक प्रकारचे आगळे वेगळे वैशिष्ट्यपूर्ण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. अंबाजोगाई येथे जैन धर्मियांचे खोलेश्वर मंदिर हे सुप्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे हातीखाना मंदिर व बाराखांबी महादेवाचे मंदिरही सुप्रसिद्ध आहे. तसेच येथे वेळोवेळी उत्खनन करण्यात आले त्यावेळेला सुद्धा अनेक प्रकारची वेगवेगळी मंदिरे आणि पवित्र स्थाने याचाही शोध लागला. असे हे सर्व धर्मियांचे अत्यंत महत्त्वाचे असे ठिकाण आहे. महाराष्ट्रातील पुण्यानंतर मराठवाड्यातील अंबाजोगाई ह्या शहराला शैक्षणिक महत्त्व आहे, कारण ह्या शहरामध्ये वैद्यकीय महाविद्यालय आहे. त्याचप्रमाणे उच्च तंत्र शिक्षण देणारे महाविद्यालय आहे. विविध तऱ्हेच्या शैक्षणिक शाखांचे मार्गदर्शन करणाऱ्या अनेक शाळा, कॉलेजेस ह्या ठिकाणी आहे आणि येथे मराठवाड्यामधील शिक्षणासाठी अतिउत्तम अशी व्यवस्था आहे आणि म्हणून पुण्याच्या खालोखाल अंबाजोगाई या शहराला शैक्षणिकदृष्ट्या मराठवाड्यात अनन्यसाधारण महत्त्व आहे. भौगोलिकदृष्ट्या अंबाजोगाई हे मध्यवर्ती ठिकाण आहे. येथून महाराष्ट्राच्या दूरवरच्या भागात, मध्य प्रदेशात, गुजरात राज्यात, आंध्र प्रदेशात, त्याचप्रमाणे कर्नाटकात आदी जवळपासच्या राज्यामध्ये सहज संपर्क साधता येतो आणि तेथील लोक भाविक भक्तसुद्धा अंबाजोगाई येथे विविध कारणास्तव आणि देवदेवतांच्या दर्शनासाठी येत असतात. अशा ह्या अंबाजोगाई येथे संचारेश्वर श्री स्वामी समर्थ तथा स्वामी आजोबा हे येऊन दाखल झाले.